नमस्कार मित्रांनो, marathi news YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम आपण यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब व बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. सरकारी कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना माहे जुलै 2025ची 4% महागाई भत्ता वाढ निश्चित झाली आहे. या संदर्भातील सविस्तर आकडेवारी या व्हिडिओच्या माध्यमातून पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढ करण्यासाठी केंद्र सरकारच्या कामगार विभागाकडून प्रसिद्ध करण्यात येणाऱ्या ऑल इंडिया ग्राहक निर्देशांकाचा आधार घेण्यात येत असतो. माहे जानेवारीमधील महागाई भत्ता वाढ करण्यासाठी माहे जुलै ते डिसेंबरपर्यंतची ऑल इंडिया ग्राहक निर्देशांकाचा आधार घेतला जातो. तर माहे जुलैची महागाई भत्ता वाढ करण्यासाठी माहे जानेवारी ते जूनपर्यंतची ऑल इंडिया ग्राहक निर्देशांकाचा आधार घेण्यात येत असतो. माहे जानेवारी 2025 ते जून 2025 पर्यंतचा ऑल इंडिया ग्राहक निर्देशांक पाहिला असता प्रत्येक महिन्यामध्ये निर्देशांकामध्ये मोठी वाढ दिसून येत आहे. यामुळे सदर आकडेवारींचा विचार करिता महागाई भत्त्यामध्ये मोठी वाढ दिसून येणार आहे. तज्ज्ञांच्या मते माहे जुलै 2025मध्ये सरकारी कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना 4% महागाई भत्ता वाढ होईल असा अंदाज व्यक्त केला जात आहे. माहे जानेवारी 2025मध्ये ऑल इंडिया ग्राहक निर्देशांक 143.2, तर फेब्रुवारी 2025मध्ये 142.8, तर मार्च 2025मध्ये 143 पॉईंट, तर एप्रिल 2025मध्ये 143.5, तर मे 2025मध्ये 144, तर जून 2025मध्ये 145 पॉईंट असे निर्देशांक होते. यांच्या आधारे महागाई भत्ता वाढ निश्चित केली जाणार आहे. माहे जानेवारी 2025 ते जून 2025 दरम्यान निर्देशांकामध्ये 1.8ची वाढ झाली आहे. यानुसार महागाई भत्त्यामध्ये तब्बल 4 टक्क्यांची वाढ होण्याची शक्यता तज्ज्ञांकडून वर्तवली जात आहे. यामुळे आता सरकारी कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना माहे जुलै 2025पासून एकूण 59% दराने महागाई भत्ता वाढ मिळेल.